राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आता माझ्या रोजच दुपारची आदित्यला सांभाळायची ड्युटी राहते आणि मग रामदाची आई गवत काढण्याच्या मजुरीवर जाते कोणाच्या इकडं. पण मग आज तिने सुट्टी घेतली आणि मग आज मी रिकामाच आहे, त्याच्यामुळं मग आता आपली शेळी रानामध्ये घेऊन जाणार आहे चरायला. रोज प्रकाशच नेतो आहे, पण आज मी जाणार आहे. चला म्हणलं आता बरं पाहू भीमा आदाला फोन करून तो कुठे, म्हणजे मग आज आपण जाऊ त्याच्याजवळ तिकडे त्याला भेटायला. मित्रांनो, आता रामदाची आईनं आज घेतली सुट्टी, मग त्याच्यामुळे तिथं चालाय काहीतरी काम. काय करते?
हे उडीद आहेत ना, त्याच्यात चवळीचं दाणे ती.
हां हां हां.
ते निसून काढते.
हे बा मित्रांनो, आता हे घरचं उडीद येतं आपलं. हां, मग ते उडीद काढू त्या चवळीच्या काही शेंगा, मग त्या बडवताना ते दाणे येतात ना त्याच्यामध्ये, मग त्यांनी सगळं काम चालाय. हे एकदम साफ करायचं काम आहे. मग आज काय म्हणून सुट्टी घेतली?
लय दिवस झालं कटाळा आला होता, म्हणलं एक दिवस मग या घरची कामाला लांबत राहते ती.
हम्म, हम्म, हम्म.
मग म्हणलं पाहू एक दोन दिवस आणि मग परत जाते.
चालेल मित्रांनो, ऊनही पकावत आहे आणि गवताचं काम बेकार राहत आहे, त्याच्यामुळं मग सारखं सारखं कटाळा येत आहे ना. हा, मी बरं भीमा आला फोन करून पाहतो, मग जातो शेळी त्याच्या घेऊन मी. हा.
हा हा.
बरं थांब, भीमा आला फोन करतो मी जरा. हा आता.
हा.
तर आता आहे ना मित्रांनो, आपल्याला शेळी सोडायची आहे, पण मग रानामध्ये भीमा आला कुठे आहे मग पाया पाहिजे तपास, त्याला फोन लावून पाहतो बरं. हां, त्याच्या मित्रांनो फोन आहे नव्हता, पण त्यानं आता घेतला आहे, मग त्याच्यामुळं मग त्याचा नंबर भेटला आहे मला. बरं पाहतो फोन लावून त्याला मी. हॅलो, हां, कुठे?
मारतीय काय? राम राम. अरे भाऊ, मी जुऱ्याला खाली जुऱ्याला.
कुठं खाली दर्याले?
अरे हाय हाय, जुऱ्याला खाली खाली.
बरं बरं, मग मी आलो मग. येऊ वर निघत निघत तिथं थांब, मी आलो मग शेळी घेऊन. तिथंच थांब तिथंच. हा, आणि आपली एकच शेळी असल्यामुळं मग असा दावा लावून न्यायला लागत आहे, म्हणजे रस्त्यानं मग अशी इकडं तिकडं पळते ना मग एकटीच. मग आता चला दावाच लावून चालू घेऊन मित्रांनो आपण. आता भीमा आता कुठे भेटतोय काय माहीत मित्रांनो. मग आता आपण शेळी सोडले आणि मग चालू आहे आता रानामध्ये. आणि आता आहे ना मित्रांनो, हळूहळू एकदम कडक उन्हाळ्याचा दिवस जवळ येत चालत आणि रानही पार आता उजाड होऊन गेला आहे. आता या झाडांची पालवी फार म्हणजे असे खरून गेले. आता चैत्र महिन्यातच गेली पालवी फुटल. तर आपण चालू इकडं खाली ह्या जुऱ्याला. आता भीमा आता म्हणला होता मी जुऱ्याले, मग जाऊ त्याला सापडाय सापडायचा. आता पूर्ण आता एकदम असा ऊन लागत आहे आणि सकाळची संध्याकाळची थोडी थंडी आहे. आता सध्या हिवाळ्याचे दिवस आहेत ना मित्रांनो. चला आता आपण भीमादाला सापडाय सापडाय फार लांबून आलो, पण भीमादादा काही सापडत नव्हता. शेवटी तो त्या जुऱ्यामध्ये वावरामध्ये उभे आहे. राम राम भीमादा.
अरे मोकार वाढू का सापडाय सुद्धा, कुठे गेलता? लांब खाली गेला होता. मग तो फोन केला, तुला फोन केला होता ना म्या. अरे मग माझ्या लय वैताग झाला आता. तिकडे दीपान प्रकाश ते दोघे जण आहेत तिकडं. आता वर मी आलो खाली निघत. हा आसपार बकरा आणल्यात ना? सहा बकरा आणल्यात. आता तिकडं कोणत्या कुण्या का कोण आलाय? आय कुणाला आलाय पार खाली आज ह्या मित्र बुवा. त्या कुण्या म्हणा जनावर आला इकडं वर. मग कुठं कपारीत आहे काय? जाऊ द्या, काय नाही. चला आता आपण आलाय भीमा आला भेटा आलोय. चल भीमा, आता मग म्हणला तू आहे काय म्हणून मी आलतो खाली. पक्का टाइम झाला बा भेटाय आपल्याला ना. चाल चाल, आलो खाली मग. हा मग आता पोचलो इकडं भीमा आजापाशी. आता दीपक, कुणाल ते जोडीदार आहेत आज त्याला. आज जाम जोडदार केलं होतं भीमा आता.
मग हे पोरं आहेत ना भाऊ, मोबाईल घेतलाय.
हा तो नंबर भेटला मला. केवढा घेतलाय मोबाईल?
हा काय 1500-1600 रुपयाचे भाऊ, थोडक्यात घेतला.
हा
पार्टी घ्यायला लागणार आहे मारती मामा.
अरे करू ना बाबा, पार्टीला काय घेऊन
भीमा दादा तू कवा
भीमा
बसलाय, पार्टी करू.
मग मोबाईल फुटून गेलो,
तो काय मोठ्या माणसा माणूस आहे.
पार्टी का?
अरे नवा आहे मोबाईल, नवा ह्यो काय नवा आहे नवा.
आताच पार्टी लागते. नाही नाही, आताच पार्टी लागते, सांगायचं नाही आम्हाला.
हा, सेकंड मोबाईल घेतलाय.
बरं जाऊ द्या, भांडू नका, जाऊ द्या.
नाही नाही यार, नवई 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 नवाची.
बर पार्टी द्यायला भाऊ, उद्या गाठ घ्या.
हा
आता काय
हा बरं बरं,
बर,
राहणार पार्टी होणार नाही तुमच्या.
भांडू नका.
द्या ना ना.
हा हा दे ना, उद्या गाठ घ्या,
हा, पार्टी घ्यायच लागेल मग.
बर चालेल उद्या.
सकाळ लवकर या.
हा
अरे पार्टी मी देईल पोरांनो, पण तुमच्या मारते नानाला त्या दिवशी पार्टी काय केला, कुठं भरावली ती?
त्याच्याकडून घ्यायला लागेल पार्टी.
अरे पण कवा?
नदी के बनवले नदी के त्यांनी.
देणार आहे.
हा हा
मग मी देणारच आहे, पण भीमा आता मी ते तुला सांगितलं होतं ना.
अरे पण मला सवड नाही ना, गुरा टाकून कसं काय येतो. आता तुम्ही 2-3 वाजता जर मटण केलंय तर मी कुठं खायला येऊ, बरोबर आहे का नाही भाऊ?
हा बरं, मग तुम्हाला सेपरेट पार्टी माझ्याकडून. आता
कधी देणार?
कवा?
तुम्हाला कधी लागत आहे मला?
आम्हाला उद्या नाही तर परवा.
उद्या लागेल ना.
उद्या जर मी बाहेर गेलो ना तर नाही भेटणार, पण परवा नक्कीच तुम्हाला पार्टी भेटेल.
हा, पार्टी मग पार्टी घ्यायच लागेल.
हा
चाल.
आता मित्रांनो चला, आता या पोरांची इच्छा पार्टी द्यायची. आता भीमा आला तर काही मी देणारच आहे पार्टी, पोरा हे आपली जोडीदारच आहे ती. मग एवढी पार्टी मी देणार आहे मित्रांनो. आज गाठ झाली आमची या रानात. आता पक्का टाईम होत आला मी माझा, आपली गाठे पक्की लेट झाली.
हा ना, मग 6 आणल्या.
बकरा आणल्यात म्हणतो आज. तर मग चला आता भीमा बकरा पाहू, पण खरं खरं पार्टी होईल का पोरांनो?
हा खरं खरं.
तर चला मित्रांनो, आता पोरली पार्टी द्यायला लागणार आहे, पण त्या पार्टीचा व्हिडिओ मी बनवणार आहे. त्या दिवशी 31चा बनवली पार्टी, पण मग तुम्हाला वेळ नव्हती ना, मग गेलो.
नाही ना, गुरांकून नाही ना भाऊ, 2-3 वाजता नाही ना जमत कर
चालेल चालेल,
त्या आमच्या
भाऊ.
मग निघत निघत जायचा.
जाते परपंच आमच्याला.
एवढा
आज इकडं कुणा दादा सांगतो होता म्हणा वाघ आला इकडं खाली. मग तुम्ही पाहिला?
आलाय आलाय. हा ते कपारी नाही का
जनावर आहेच भाऊ.
हां,
तिच्यामध्ये गेला बा म्हणतात, मग खरं काय खोटं काय.
मग
मग जाऊ दे, आपल्याला काही त्याचा जंगल आहे, जाऊ दे, आपल्याला काही गरज नाही.
हा हा
आपण जाऊ आपल्या पर्याय निघत निघत नाही का.
बरोबर, चला मग.
चला जाऊ वर निघत निघत.
हा चला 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 मग.
मग पार्टीचा नक्की ठरवावं लागलं बरं का आपल्याला.
हा नक्की नक्की.
हा हा चालेल.
तुम्ही म्हणशाल ती पार्टी आणि कधी ती देणार मी नाही का.
चला आता ह्या पा संध्याकाळचा टाईम झाला आहे. ह्या संध्याकाळचा वातावरण आहे मित्रांनो. सूर्य पूर्ण मावळून गेला आहे. बाकीच्या शेळ्या इकडे आहे ती आणि बाकीच्या तिकडं वरच्या साईडला गेल्या ती. आणि काही मित्र इकडं बसलात भीमा आणि आम्ही इकडं थांबलो. आता आता हळूहळू निघत जायचे वर. आता आपली वस्ती इकडं जवळ आली वर मित्रांनो, लय लांब नाही जायचं. आता आपण ही आपली आडव दिसते गावताची पा, इडून वर आपल्या घरात दिसतात पा.
पोरं! अरे जानवर गोगा सुटलाय वर, पळा दापा शेळ्या. चला चला चला.
पोरं काय नादावली एकदा का नादावली नाही का?
नादावली खेळ मांडीत राहतात येरीत.
ह्या म्हणतात पोरांमध्ये चेना माणूस असं, तर आमच्या चेना माणूस तुझं नाही का?
पण ध्यान ठेवायचं ना. चला चला म्हणा, चला पळा.
भाकर आणली होती ना?
मग भाकर पिकर लागत ना भाऊ.
मग दुपारची भाकर लागते बा तुला. याला काय पावसाची वातावरण राहते ना, आता काय झालं याचा?
आता पार निकाल पार जडून गेली ना झाडांची.
पालाच नाही जळून गेला पार सगळा, सावलीच नाही.
पडला ना आपला, पाणी नाही काय नाही भाऊ आता.
काय नाही, पार गेला चढून पाला नाही का?
हा आता संपला, आता उन्हाळा पोत असंच हाल आपलं.
काय भाऊ आता आमच्या बरोबर तू गेलाय फेमस होऊन, जाम जोडदार तू आली अपेक्षा करतात नाही का?
मग आता
असं आहे. या पाणी येतं का नाही आमचा बाजरी कराय काय माहिती बुवा.
नाही आमदा काय गॅरंटी कमी वाटत आहे बुवा, एवढा दिवस निघून गेला, गव्हाचा सीजन निघून गेला.
हां हां तो आता येता नाही आला तर नाही आला, शेवटी काय आता नाही येता तो करतोय आपण नाही का?
हा मग काय.
तर मित्रांनो आता घरी येऊन येत आता भीमा झाला, मी फोन केला होता पण मग त्या रानात आलो, पण बराच टाईम झाला त्याला इकडे तिकडे सापडायचा सापडायचा. आता आता फार शेवट शेवटला आमची भेट झाली. त्याला जोडदार होता कुणाला ते आणि माझ्याबरोबर प्रकाश होता, तर त्या प्रकाश गेला तिकडं वर. झाले भीमा मी घाटात इकडं, पण आता फार वर निघत चालू आहे आपण. मग <clears throat> मग आता काय घरी झालं काहीच नाही ना कामा.
आता काय घरी काय काम, गव्हात थोडा घ्यायचा राहिला एक बांध मगाली पण मग ते आता ती गवतो.
वहिनी गावात गेला ते. चला आता बा तू आता दिसा पार्टी साईड पाहिलं का आमच्या?
नाही मी कुठं पाहिलाय.
चालेल तर मग.
तुम्ही सांगितलं होता पण मग इळभर नाही ना भाऊ चवड या गुरांच्या मग अशी तारा.
<clears throat> हा तुझ्या मग आता गुरां घेऊन नाही कोणी आणि बावरावच्याच गाडी गेलो त्या दिवशी आम्ही.
हा हा हा.
<clears throat> हा तो जातो का तालमीमध्ये?
मग
तर मित्रांनो विमा जो मुलगा आहे, एकच पोर आहे त्याला, तो डॉक्टर आहे आणि जातोय म्हणजे पैलवान, म्हणजे तयारी चालू आहे त्याची पैलवान म्हणजे. चला शरीरासाठी आरोग्यासाठी काहीतरी केलंच पाहिजे. राजूर या ठिकाणी जातोय तो. <clears throat> आज तुला टाईम झाला काय?
हा आज टाइम झाला.
तर मित्रांनो चला आता बराच टाईम झाला आहे.
ए पिण्या इकडे.
आता आपल्याला हळूहळू वर जायला लागणार आहे. तर शेवट शेवट आता भीमाची सुद्धा भेट झाली आपली, दोन गप्पा गोष्टी झाल्या. प्रकाश ते सगळं मित्र होतं, प्रकाश राहिला लांबच तिकडं, दीपक होता, कुणाला होता, तो गेला त्याच्या घरी, त्याला इकडं वर जायला लागत आहे. तर मित्रांनो कसा वाटला आमचा आजचा हा व्हिडिओ? एक छोटासा व्हिडिओ बनवला, तर नक्कीच आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असेल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.
राम राम.